सोहळ्याची सुरुवात भव्य पालखी मिरवणुकीने करण्यात आली. ढोल ताशांच्या निनादात तुळशी वृंदावनी हरीच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले. मिरवणुकीनंतर मंदिरात सर्व गुरुजींच्या हस्ते विधिवत तुळशी विवाहाचा पूजनविधी संपन्न झाला. मंगलाष्टकांच्या स्वरात आणि पारंपरिक विधीनुसार हा सोहळा पार पडला. याप्रसंगी रोटरीचे जयेश पटेल यांनी उपस्थितांना तुळशी विवाहाचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व पटवून दिले. त्यांनी सांगितले की तुळशी विवाह हा केवळ धार्मिक परंपरेचा उत्साह नसून तो प्रेम, ऐक्य आणि नव्या प्रारंभाचे प्रतीक आहे. या विवाह सोहळ्यासाठी समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. भक्ती, आनंद आणि समर्पणाच्या वातावरणात संपन्न झालेल्या या विवाह सोहळ्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. भक्ती, आनंद आणि समर्पणाच्या वातावरणात संपन्न झालेल्या या सोहळ्याने सर्व उपस्थितांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवला.
सोलापूर येथील श्री द्वारकाधीश मंदिर, बिजापूर रोड येथे मागील अठरा वर्षापासून तुळशी विवाह हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. तुळशी विवाह हा हिंदू संस्कृतीला अत्यंत पवित्र आणि शुभ सोहळा मानला जातो. हा दिवस धर्म आणि कर्म, भक्ती आणि कर्तव्य, श्रद्धा आणि संस्कार याचा सुंदर मिलनाचं प्रतीक आहे. या दिवशी तुळशी विवाह, तुळशी आणि भगवान विष्णू शालिग्राम यांचा विवाह लावला जातो, जो दैवी शक्ती आणि मानवी भावना यांचं एकत्रीकरण दर्शवितो. या सोहळ्याचं आध्यात्मिक महत्व असं सांगितलं जातं की तो संपूर्ण संपूर्ण सृष्टीला नवचैतन्य, समृद्धी आणि सौभाग्य देतो. कार्तिक महिन्याच्या एकादशीला होणारा हा विवाह धर्म, भक्ती आणि सामाजिक एकतेचा प्रारंभ बिंदू म्हणून साजरा केला जातो. तेच सात्विकतेचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे, तर भगवान विष्णू कर्तव्य, संरक्षण आणि जीवनातील स्थैर्याचे प्रतीक आहे. म्हणूनच हा विवाह आपल्याला शिकवतो, श्रद्धा कृतीत उतरली की आयुष्य पवित्र होतं. श्री द्वारकाधीश मंदिर, सोलापूर बिजापूर रोड येथील गेल्या अठरा वर्षापासून हा मंगल सोहळा सतत आणि श्रद्धेने साजरा केला जात आहे. ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर सामूहिक भावना, सामाजिक सलोखा आणि संस्काराची प्रेरणा बनली आहे. प्रत्येक वर्षी या गोरज मुहूर्तावर होणाऱ्या तुळशी विवाहाला हजारो भक्त उपस्थित असतात. भक्ती आणि सेवा हाच खरा धर्म आणि सातत्य हाच खरा संस्कार याच्यातून जाणवला जातो. मागील कित्येक वर्षापासून आम्ही इथं श्रावण महिन्यात उत्सव साजरा करतो, झुला उत्सव. मग दिवाळीनंतर लाभ पाचम इथे देवाला अन्नकोट धरला जातो. त्यात कित्येक प्रकाराचे अन्न मुखियाजी किशनभाई आणि नरेशभाई हे मिळून बनवितात आणि ही सेवा अठरा वर्षापासून चालू आहे. इथं कित्येक मनोरथ होतात, इथं कित्येक लग्न होतात, कित्येक लोक इथं साखरपुडा करतात. त्याचा उद्देश हा असतो की आम्ही मंदिरात एक चांगल्या भावनेने हा सोहळा इथं साजरा केला जातो. तर आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, श्री सोलापूर गुजरात श्री सोलापूर लेवा पाटीदार बहुउद्देशीय समाजसेवी संस्था या कार्यात सतत सहभागी असते आणि मंदिरचे पुजारी श्री किशनभाई मुखियाजी, श्री नरेशभाई दवे, मंदिरचे व्यवस्थापक पाठक साहेब, दत्तात्रय पाठक साहेब आणि आमचा पूर्ण स्टाफ इथं चोवीस तास उपलब्ध असतो. आणि या सेवा मार्गातूनच कित्येक भक्त इथं दर्शनास रोज येतात. दर्शनाची वेळ दिवसात पाच वेळा असते आणि त्या वेळेत दर्शन सर्वांना होतात. तर सर्व गर म्हणजे भक्तांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.